ह्या उमेश पाटलानं नरखेडच्या 623 गट नंबर मधल्या फॉरेस्टमध्ये 10 ते 15 एकर रान वाहीत केले आणि तिथं तसलं काय म्हणते ती खांबावर लावायचं स्ट्रॉबेरी का काय तर लावले, आल्ला का ड्रॅगन फ्रूट लावले. तुमच्या बापाची रानं तुम्हाला पुरत नाही. नाही नाही, ती कमीच आहे ती. ती राजन पाटलाची बरोबरी करणं ह्यांना शक्य नाही. राजन पाटलाची बरोबरी करणं शक्य नाही. 5 आणि 6 एकरवाली माणसं, त्या माणसाने एवढा उत्मात करायचा नसतो. फक्त ह्यांच्या तोंडी ही माज जी शब्द येतोय ही सुद्धा स्वतःचाच माज आहे तो. मला सांगा, राजन पाटला या नावानं दादागिरी करतात म्हणते. आज नरखेड बंद करायचं काय करणार? गोरीगरिबाची अडचण झाली का नाही? बाजाराच्या लोकांची अडचण झाली का नाही? दादागिरी कोणी केली मग? कोण करते दादागिरी? mohol पेठ बंद केली. दीपक गायकवाडनं मोहोळची पेठ कशाला बंद ठेवू द्यायची? मी दादागिरीच करतो. दीपक गायकवाड मी दादागिरीच करते. काय अर्थ ह्याला? म्हणजे तुम्ही दादागिरी करणारी माणसं एक ठिकाणी येऊन त्या राजन पाटलावर दादागिरी करता आणि त्याची दादागिरी आहे म्हणून सांगता. लोकांना खरं तर वाटलं पाहिजे. आम्ही स्वतः साक्षीदार राजन पाटलाचा. राजन पाटलावर आम्हीच दादागिरी करतो तर त्यांची दादागिरी नाही. मी आज सांगतो, ह्यांचीच दादागिरी आहे, हीच दादागिरी करते. गोळा झालते एक ठिकाणी 4-5. त्या संपतरावाचं मी ऑनलाईन बघत होतो, ते काय चालू होतं इथं. त्यात दुर्दैव मला असं वाटतं, त्या अपर तहसीलला विरोध करायच्या अगोदर त्यांनी रजिस्टर कार्यालय झालं त्यावेळी ते असाच बोलबाला केला, कालवा केला. काय उपयोग झाला त्याचा? काय उपयोग झाला नाही. आता अपर तहसीलला काय होणार आहे? काय सुद्धा फरक पडत नाही. ह्यांना तहसीलशी काय घेणं नाही, त्या रजिस्टरशी काय घेणं नाही, ह्यांना आताच्या निवडणुकीशी काय घेणं देणं नाही. ह्यांना फक्त 2029चं स्वप्न पडायला, ह्यांना आमदारकीला उभं राहायचं आहे आणि बाळराजेंच्या विरोधात उभं राहायचं आहे, त्याच्यासाठी ह्यांची पण धडपड चालू आहे. हे कदापि शक्य नाही. तुम्ही आज अनगरकरावर जरी किती जरी चिखलफेक करत असाल तर पहिल्यांदा आत्मपरीक्षण करावं प्रत्येक माणसानं. जे जे काल ते बोलले ते ज्यांनी ऐकले त्यांनी फक्त तिथं अनगरकर सोडून फक्त नरखेडकराबद्दल हे बोलते ते एवढंच गृहीत धरा. त्यांनी सगळं बोललेलं त्यांच्या त्यांच्या बाजूने निघते. अनगरकराबद्दल फक्त नाव आहे. जे नरखेडमध्ये जे त्यांनी आतापर्यंत वागले, जे ते करतात, त्यांचं आत्म वृत्तांत त्यांनी सांगितलंय, त्याच्यात दुसरं काय नाही. दुसरी गोष्ट अशी की सुशिक्षित शाना समजूतदार माणूस कसा बोलतो हे ह्यांना माहीतच नाही. शिक्षणाचा अभाव आहे, डिग्री बोगस आहे.
जर डिग्री MSc agri degree असती तर हा माणूस इतक्या खालच्या थराला जाऊन बोललाच नसता. राजन मालकाचं वय माझ्यापेक्षा 5 वर्षांनी जास्त आहे. कमीत कमी 10-15 वर्षानं जास्त असणाऱ्या माणसाबद्दल आपण काय बोलावं हे संस्कार जर ह्याला कळत नसतील किंवा आपल्यापेक्षा लहान मुलाबद्दल काय बोलावं हे जर ह्याला कळत नसेल तर ह्याला अजून बरंचसं धडक गिरवायची गरज आहे. आणि निवडणुकीच्या गप्पा किंवा आमदारकीच्या गप्पा करण्यात अर्थ नाही. राहिली गोष्ट त्या ह्यांचा माज आहे त्यांचा माज आहे. अरे माज कोणाला आहे? दादागिरी. मला सांगा, राजन मालकांनी आतापर्यंत स्टेप बाय स्टेप प्रत्येक लेवलची लोक कशी सेटल केली ती बघा. शेतकऱ्यांचा प्रश्न तर दररोज सोडवितात. ज्या लोकांना नोकरी लागत नाही त्याला कुठंतरी काम दिले, त्याच्यापेक्षा शिकलेले लोक सेक्रेटरी आहेत, त्याच्यापेक्षा जरा ग्रॅज्युएट झालेली बँकेत लावली, ज्यांना काहीच येत नाही त्यांना व्यापार बी करायला लावला. स्टेप बाय स्टेप प्रत्येक माणसाला कामाला लावले. त्यांनी आतापर्यंत किती घरं बसवायचं काम केलं? तुम्ही आतापर्यंत एक तरी घर बसविलं का? आणि सगळ्यात महत्वाचं, काल त्यांनी कुठलं तरी एक उदाहरण दिलं ते लक्षात नाही. ह्यांच्या घरी तुम्हाला सांगतो, ह्यांच्या घरी 80च्या अगोदरपासून मी लहान होतो त्यावेळेपासून एक बाई कामाला येत होती, आज बी येते आहे. ती बाई कामाला येत होती, तिच्या ह्यांच्या हे विस्थापित होते, हे घरी नव्हते. गावबंदीचा प्रकार जो आहे ना, ह्यांना अगोदर गावबंदी केलेली होती. हे गावबंदीतनं आता बाहेर निघाले, गावबंदीच होती ती बी राजन पाटलांनी पार डोसक्यावर घेतले, नाहीतर हे गावबंदीतनं उठतच नव्हते. राजन मालकांनी मन मोठं केलं. ती भोळा श्याम काय सांगायचं तुम्हाला, येईल त्याला आपलं बर बर बाबा बर बर. हे ह्याच्यामुळे ही सगळी ही मांडवा खालनं गेलेली लोक आहेत, ह्याचा काय उपयोग नाही. ह्या लोकांनी ह्यांच्यावर एक गावातला एकही माणूस तिथं पोचत नव्हता, त्यांच्या घरी त्या बाईनं हे सगळं कमी जास्त केलं. हे येईल येतील, ह्यांचा लवाजमा घरी येईल 20-40 वर्षानंतर ज्यावेळी यायचा त्यावेळी घरी जायचं, तिथं कमी जास्ती कष्ट करायचं, बघायचं ह्यांच्या घरचं. तिचा एक नातू आहे गावातला, त्याला शेड टाकायचं होतं, शेड तयार करायला लावलं ह्या माणसानं, पत्र्या शेड लाखभर रुपये खर्च करायला लावला आणि त्या माणसाचं शेड काढायला लावलं. मला सांगा, कृतज्ञपणा कसला असतो? मोठ्या संघ बी कृतज्ञपणा करतात, छोट्या बरोबर बी करतात. तुम्ही काय बोलताय, काय वागताय? समाज प्रत्येकानं तुम्हाला ओळखले आणि हे आता फक्त हे सगळे गोळा झाले. मला दुर्दैव असं वाटतं बरं का, इतक्या इतक्या खालच्या थराच्या गोष्टी.
तसं तर राजन मालकाचा स्पष्ट विरोधक दीपक गायकवाड, दीपक गायकवाड 3 जिल्हा परिषद 4 तालुका पंचायत आणलेला माणूस, त्यांची एवढी ताकद असताना त्यांनी आतापर्यंत राजन पाटलावर अपशब्द वापरले नाहीत. एक जिल्हा परिषद राजन पाटलाच्या आशीर्वादाने निवडून आलेला माणूस जर असा अपशब्द वापरतो तर ताकद दीपक गायकवाडची भारी का ह्यांची भारी? दीपक गायकवाडची एवढी ताकद भारी असताना, एवढा मोठा माणूस असताना वाईट ह्या गोष्टीचं वाटलं काल मला वैयक्तिक. हे सगळे बोलत असताना दीपक गायकवाड हजर होते म्हणे, त्यांच्या म्हणजे बोलण्यातनं कळलं, त्यांनी हे ऐकून घेतलं. हे जर मलाच काय तालुक्यातले कितीतरी लोकांना ते वाईट वाटलं असेल. तुम्ही बोलत तर नाही, त्यांचं ऐकून कशा त्यांना सांगा ना तुम्ही योग्य पद्धतीनं बोला. कमीत कमी दीपक गायकवाडनी सांगायला पाहिजे होतं, हो काहीतरी बरळू नका, तुम्हाला जे बोलायचंय मुद्द्याचं बोला, बाकीचं कशाला बोलता तुम्ही. पण हे सांगायला पाहिजे होतं त्यांनी, कमीत कमी ऐकून घेतलं. हे सुद्धा इतरांसाठी आता ते चुकीचं ठरलेलं आहे. त्याच्यामुळं ह्या अजून आमचे अभ्यासू माणसं बोलणार आहेत, मी काय अभ्यासू नाही, मला फक्त आता मी बी नरखेडचा आहे, मला बी खाली पण त्यांच्या इतकं.